हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला, बोला.
अहो खूप दिवस झाला प्रयत्न करते, फोन लावला नाही तुम्हाला, पण मी मेसेज करत होते तुम्हाला.
हो. हां. अच्छा, अच्छा. मग मी रिप्लाय दिला नाही का?
<laughs> हा दिला दिला, प्रत्येक वेळेस दिला, पण आहे ना माझी ना अशी इच्छाच होत नव्हती अनुभव सांगायची, पण आज एक <laughs> पण आज असं वाटलं की करावाच.
दिला ना. हां, हां, हां. हां. अरे!
2-3 वेळा केला ट्राय पण नाही लागला.
नाही खरं आहे. हां, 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 हां. नाही आता अनुभव चालू होते तुमचे बघते मी खूप मिसकॉल येतायत.
हा पण म्हणजे हा तेच तेच. हा हा.
कुठून बोलताय ताई?
नाही सांगत ना.
बरं, बरं, बरं. हां.
हा, आणि नाव पण नाही सांगत आणि गाव पण नाही सांगत, नंतर सांगेन मी एखाद.
बरं, बरं. बरं, बरं. हां.
हा ए शांत बस.
हां. काय अनुभव आला ताई?
मला अनुभव शेअर करायचा म्हणजे मी पहिल्यांदा या स्वामी सेवेत कसे आले ते सांगते.
हं. हां, हां.
मी पहिल्यांदा आहे ना ह्याला जात होते, काय ते रामदास स्वामींचं बैठक आहे ना, हा, आणि त्याला ते तिकडे जायचे.
हां. बैठकीला, बैठकीला. हं.
नंतर कोरोना आला आणि ती बैठक बंद झाली.
हो, हो.
मी किती 3-4च बैठका केलेल्या.
अच्छा. हां, हां.
हा, आणि नंतर मी ते देवपूजा करताना श्रीराम समर्थ लिहायचे का,
अच्छा. हां, हां.
हा, तर त्या ठिकाणी काय व्हायचं, माझ्याकडनं श्री स्वामी समर्थच व्हायचं <laughs> लिहिता.
हां. अगं बाई! हां, हां, हां.
हो, अचानकच. मी म्हणते असं का होतंय मला.
हां. हां.
आणि नंतर आमच्या शेजारची एक मी मुलगीच मानली आहे तिला, तिला म्हटलं का माझं असं असं होतंय.
हां, हां. हां.
म्हटले अहो स्वामींचं खूप छान आहे, ते करा तुम्ही. म्हणजे मला पण एका ठिकाणी सवशीन म्हणून बोलवलंय, मग मला पुस्तक द्या, मी पण तुम्हाला एक पुस्तक देते म्हटले.
हां, हां, हां. हां. अरे वाह!
आणि हा, आणि नंतर कोरोनाच्या ह्याच्यात काय कुणाला कुठं जाताच आलं नाही. आणि ते हा जरा नंतर तर कमी झालं का, तेव्हा मग तिनं ती तिकडे गेली आणि परत मला पण एक पुस्तक घेऊन आली.
बरोबर. हां. हां. हं. अरे वाह!
हा हा. आणि तेव्हा म्हणजे असं काही नाही, मी आपली आहे ना, फोटो नव्हता काही नव्हता, मी आपली रोज दर गुरुवारी पूर्ण पुस्तक वाचायची.
हां. हां. अरे वाह!
दर गुरुवारी हो. पण मी कधी असं मोजलं नाही किंवा सेवा कशी करतात काय काही मला माहित नव्हतं, त्यामुळे मी आपली अशीच करत होते.
हां, हां. हां. हां.
आणि नंतर माझ्या मुलांनी पण केलं मोठ्या.
केवढा आहे तो?
मोठा मुलगा माझं लग्न झाले आता, नातू आहे मला.
अरे बापरे! मग हे नातवंडांचा आवाज चालू आहे का हा?
हा हा.
अगं बाई! मला वाटलं मुलंच छोटे आहेत की काय?
नाही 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 नाही, नातू आहे छोटा माझा, वर्षाचाच झालाय.
हां, हां. अच्छा, अच्छा.
तो पण स्वामींचाच प्रसाद म्हणायचा. <laughs> हो, म्हणजे जसा तो राहिलाय तसं ती सारामृतचं पुस्तक दर गुरुवारी वाचायची.
अरे वाह, वाह, वाह! हं.
दर गुरुवारी.
ओह! अरे!
हो.
हां.
आणि नंतर बघा मी तिचं डोहाळे जेवण केलं 7व्या महिन्यात.
हां. हां.
अचानकच तिच्या पोटात दुखायला लागला अहो.
अगो बाई!
ते केलेलं सगळं बाजूलाच राहिलं आणि तिला त्या कळाच चालू झाल्या होत्या.
हां. अरे बापरे!
हो, मग मी ते स्वामी समर्थांचं नाव फक्त घेत होते.
हां.
आणि मग नंतर गेलो दवाखान्यात, त्यांनी गोळ्या औषधं दिल्या.
हां.
त्याच्यानंतर मग काहीच नाही झालं. मग माझं मी सगळं मग करत होते.
हां.
तिला काहीच काम करून दिलं नाही. माझं मी करायला लागले.
अरे बापरे!
हो, मग तिला मी पण मग दर गुरुवारी पुस्तक वाचायची आणि ती पण वाचायची.
हां. हां. अरे वाह!
आणि हो, आणि माझा मुलगा पण, मुलगा म्हणजे लग्नासाठीच त्यानं केलं होतं.
हां.
पण त्यानं 3 महिने वाचत होता, म्हणजे रोज 3 अध्याय वाचून जायचा कामावर.
हो.
हो, रोज 3 अध्याय लवकर उठायचा, उरकायचा, 8 वाजता जायचा तो कामावर.
हां.
पण ते पूर्ण करून रोज 3 अध्याय वाचून जायचा.
अरे वाह! मस्त, मस्त.
परत म्हणला, आई जाऊ दे, कंटाळलो म्हणला, अजून मी 3 महिने झालं वाचतोय पण माझं काही कुठं खरं नाही.
<chuckles> हां, हां, हां.
<laughs> आणि मग अचानक झालं हे ठरलं, लग्न झालं.
हं. अरे वाह!
आणि ह्या मुलाच्या वेळेस काय झालं, डिलेव्हरीच्या वेळेस काय झालं, मी तिला काय म्हणते अक्षय तृतीयेच्या आधी, अगं असं मला का वाटतंय ग तुझ्या अक्षय तृतीयेलाच डिलिव्हरी होते का काय?
हं. हं. हां. अरे बापरे! हां.
<laughs> हो, अशी म्हणते मी.
हां.
आणि आदल्या दिवशी अक्षय तृतीयेच्या 11 वाजता सुरुवात झालं तिला.
अरे बापरे!
हो, आणि ती काय मला म्हणायला लागली, अहो बाळच हलत नाही आई.
अगो बाई!
हो, मी खूप खूप भीती वाटली मला.
हां.
मग आमच्या मुलांना काय केलं, दवाखान्यात नेलं.
हां. हं.
दवाखान्यात नेलं आणि मग तिथं सांगितलं की ही कळा सुरू झाल्या, त्यामुळे बाळाची हालचाल कमी, काय भिवू नका.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग तिथून आम्ही काय केलं, आम्ही सिव्हिलला नाव दिलतं
हां.
ह्याच्या हॉस्पिटलला. मग तिथं गेलो आणि हे काय म्हटले, आई 12 वाजता आम्ही इथून गेलो, म्हणजे तोपर्यंत घरीच होतो.
हां. हं. हां. हां.
12 वाजता गेलो, हे म्हणते, आई माझ्या काय मला काय आता त्रास होत नाही, आपण जाऊया घरी.
<chuckles>
म्हटलं हे बघ थांब म्हटलं जरा, सकाळपर्यंत थांबू, काय होतंय बघून जाऊ म्हटलं घरी.
हां. हां, हां.
आणि रात्रभर आम्ही जागले आणि नुकतंच तिला बघा असं ते पाणटीळ फुटते का, त्या टायमिंगला दोघींची पण आमच्या झोप लागली.
बापरे! हो, हो, हो.
तिला पण कळलं नाही ते झालेलं आणि माझी पण झोप लागली.
अगो बाई! हां.
हो, आणि आमचं स्वामी समर्थांचं जप दोघींचा पण चालू होता, फोनला पण लावलेलं होतं.
हं. हां, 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 हां.
आणि तेवढ्या त्या एक तिथं आमच्या तिथे एक बाई होती, म्हणजे चांगलीच होती ती, म्हणजे तिनं पण तिच्या मुलीला आणलं होतं.
हां. हां, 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 हां.
7व्या महिन्यातच तिला कळा येत होत्या.
हां.
तर त्यांनी मला उठवलं. अहो म्हटले काय कळतं का तुमच्या मुलीला, म्हटले काय झालंय बघा तिचं.
हां. हं.
अहो म्हटलं मुलगी नाही माझी सून आहे.
अरे बापरे!
म्हणजे असं कोणाला वाटलंच नाही की माझी सून आहे ती म्हणून असं.
<chuckles> हां.
आणि मग त्या तिला तसं झालं आणि काय झालं अक्षय तृतीया, त्यामुळं आणि नेमकं त्याच दिवशी बघा डिलिव्हरी झाली मुख्य म्हणजे.
हां. अरे वाह!
हो, आणि त्या आणि नॉर्मल झाली.
आणि नॉर्मल झाली?
तुम्हाला सांगते ताई, मी तिला म्हणत होते, अगो मला तुला ते बघवत नाही, मी रडत होती तिथं ते बघून.
वॉव! हं. हां.
अगं मला बघवत नाही, तू चल सिझर करूया आपण.
हं. हां, हां.
नाही, मला मला नॉर्मलच करायची. ती काय म्हणे,
बापरे! हं.
माझ्या माझ्या माईचं पण सिझर झालंय आणि तुमचं पण सिझर झालंय, मला नाही तसं करायचं, मला नॉर्मलच करायची म्हणजे डिलिव्हरी.
हां. ओह! बापरे! कमाल आहे.
5 वाजता पहाटे उठली तिची, तेव्हापासून जी त्रास सहन करत होती ताई, 11:30ला डिलिव्हरी झाली.
खरंच. बापरे! बापरे! स्वामींची कृपा.
हो. खूप खूप सगळं नॉर्मल.
नॉर्मल झालं सगळं.
पण ताई मी एवढी भेले होती ना, कोणच नव्हतं माझ्याबरोबर. फक्त ती एक बाई होती ना, ती स्वामींसारखी बघा माझ्याबरोबर कायम होती.
बापरे! हां. हो.
हो. आणि कशाला हो आपण ते कपडा वगैरे पण फाडलं-बिडलं काय नव्हतं मी.
हां.
आता म्हणलं असंच काय एवढं नाही लगेच व्हायचं. येईल म्हणलं सकाळ हे करायला.
हो. बरोबर.
मला काही सुचत नव्हतं. त्याच बाईनं सगळं मला करून दिलं बघा.
अय्या! बघा.
हो. आणि
येतं स्वामींचं, स्वामी कोणत्याही रूपात येतात ताई मदतीला.
खरंच, खरंच मला तर खूप अनुभव आलाय ताई, खूप अनुभव आलाय त्यांचा.
हो ना. हां.
माझ्या घरात म्हणजे मी अशा परिस्थितीतून आधी बाहेर राहिला.
हां.
मुलं माझी बघा एक 12वीला होता आणि कामाला जात होता.
<chuckles> हां. हां.
पण इतका त्रास सहन करून मी आलेली आहे बाहेर. त्यामुळे मी अजून काही कुठं सांगितलं नाही.
बापरे!
माझ्या मिस्टरांनी खूप त्रास दिला, ते काय आता मी सांगत नाही.
हं. <chuckles>
सांगितलं तर 2 तास पुरायचे नाहीत.
हो, हो.
एवढं आहे.
बघा.
आणि मग ते इतकी म्हणजे परिस्थिती माझी खराब होती ना ताई, की मी देवापुढं दिव्यात तेल वतायला सुद्धा माझ्याकडे म्हणजे असं कमी तेल असायचं.
हां, हां, हां. बाई गं!
पण हो, पण मी आत्ता आहे ना,
हां. हां.
दिवसभर रात्रभर माझा दिवा चालू असतो देवापुढे.
अरे वाह!
आणि ते पण तिळाच्या तेलाचा.
बापरे! बघा ताई, मग स्वामी देतात तर छप्पर फाडके.
हो. हां, देतातच.
हं.
म्हणजे मोठा मुलगा माझा म्हणजे असं शिक्षण वगैरे व्यवस्थित झालं नाही वडिलांच्या ह्याच्यामुळं.
खरं आहे, खरं. हां.
पण तो बऱ्यापैकी आपलं कमवतो, पण इथून लांब जावं लागतं त्याला.
हां. अच्छा, अच्छा. काही हरकत नाही.
हां.
आणि आणि मिस्टर आहेत?
हो. मिस्टर आहेत, पण आता गावाकडे आहेत म्हणूनच फोन केलाय बघा.
अच्छा. खरं आहे, खरं आहे.
<laughs> हां.
काय हो त्या काळात ना सगळ्यांचीच परिस्थिती ती होती. कारण मेंटॅलिटीच त्यावेळच्या लोकांची इतकी वाईट होती ना, की सून म्हणजे ते हक्काची मोलकरीण समजत होते.
हां. हो.
त्या काळातले लोकं आणि आपण कसं सून म्हणजे मुलगी समजतो.
हां. खरंच ताई, मी तर माझी मुलगीच समजते.
तसं त्यांनी कधी समजलंच नाही.
हां, हां, हां. आणि तुम्हाला सांगू का, मला सासूबाई नव्हती.
हं.
माझ्या लग्नाच्या आधी 8 दिवस वारली सासूबाई.
हो का? अच्छा. मग सगळीच जबाबदारी तुमच्यावर आली असेल.
हो, आता माझ्या लग्नात एकटीवर. आणि ताई मी एवढी लाडकी होती माहेरी की मला काही सुद्धा येत नव्हतं.
आई गं!
मी फक्त भाकरी आणि भाजी करत होती.
बघा. बघा.
बाकी काही मी पोळ्याचा स्वयंपाक वगैरे काही काही कधी चपाती कधी लाटली नव्हती.
अरे बापरे!
हो, पण मी सगळ्या परिस्थितीतनं मोठी झाले, व्यवस्थित झाली बघा.
हं.
आणि हा, पण माझे सासरे सासरे लय चांगले होते माझे.
मग स्वामी तारून नेतात ताई बरोबर. हं. हो ना?
हो, फक्त एक नंबर सासरे होते, पण ते 5च वर्ष टिकले.
हां.
5 वर्षातच त्यांचं हे झालं. मोठ्या दोन्ही मुलांना पाहिलं माझ्या, दोन्ही पण मुलं आहेत, मुलगी नाहीये मला.
अरे अरे! हां. हां, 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 हां.
त्यामुळे सगळं एकटीनच केलं. आता सुनबाई आल्यापासून बघा आराम आहे.
हो, खरं आहे.
हो. हा.
खरं आहे.
आणि हा, आणि नंतर मग आता मी त्याच्यानंतर करत होती, पण ह्या मुलामुळे ना नव्हतं जमत मला सेवा करायला.
खूप छान. हां.
पण आणि आता काय झालं, मला आता ह्या पौर्णिमेला असं अचानक वाटलं की आपण उपवासच धरावा.
हां, हां, हां.
आणि त्या दिवशी पौर्णिमा आणि गुरुवार पण होता.
ओह! अच्छा.
हा, आता गेलेली पौर्णिमा त्याच्या आधीची.
हां, हां, हां.
मग ते मी तेव्हापासून दर गुरुवारी आपलं उपवास करते आणि रोजचा पूर्ण पुस्तक वाचते सारामृत.
हां, हां. हं. वाह! वाह! स्वामी चरित्र सारामृतचं.
हा हा, पूर्ण वाचते.
नाही, अशी सेवा चालू ठेवा ताई.
हा.
अजून भरभरून देतील बघा स्वामी तुम्हाला.
हो, आणि 15 दिवसापूर्वीचा गुरुवार आहे का, त्या दिवशी मी पूजा मांडलेली आणि पूजा करत होती. म्हणजे पुस्तक वाचायला सुरुवात केली, हार वगैरे घातलेले, फुलं वरती ठेवलेली, फुलं अशी अडकवली होती की पडणार नाहीत अशी ठेवली होती मी.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
ते दोऱ्यातच अडकून ठेवली होती.
हां, हां, हां.
आणि पुस्तक वाचत होती आणि मला कळलंच नाही. मी एक तुपाचा दिवा लावते आणि छोटासा, आणि एक तिळाच्या तेलाचा, आणि ते दोन्ही एका शेजारी ठेवली होती.
हां. हां.
त्या तुपाच्या दिव्याचं जी वात मोठी झाली आणि स्वामींचं ते फुल जळायला लागलं खाली, हाराला होतं ना ते फुल जळायला लागलं.
हं. हो, हो, हो.
माझं काही लक्ष नाही, माझं मी पुस्तकं वाचण्यात दंग.
हां, हां, हां.
आणि ते फुल पडलं आणि माझा तिळाच्या तेलाचा दिवा होता ना तो विझला.
हां. अगो बाई! हां, हां.
हो, विझला. मला खूप भीती वाटायला लागली. म्हटलं स्वामी हे काय? आणि बघती तर दिवा जळतोय, हे फुल जळतंय.
हां. ओह!
हा, मग मी ते फुल जळतंय हे बघून मग म्हटलं नाही, हे माझी काय मला हे करण्यासाठी स्वामींनी केलं.
<chuckles> हं. हां.
पण परत भीती वाटायला लागली की दिवा विझला म्हणजे जरा भीती वाटायला लागली ना.
हां. हां.
म्हटलं काय असं अघटित घडणार नाही ना स्वामी, माझं पुस्तक वाचायच्या आत म्हटलं <chuckles> मला काहीतरी दुसरं फुल पडलंच पाहिजे.
हां. हां, हं. हां. हां, हां, हां.
<chuckles> आणि तो पूर्ण अध्याय होईपर्यंत 7वा अध्याय चाललेला, पूर्ण होईपर्यंत फुल पडलं दुसरं.
हं. हं. अरे वाह!
मग माझी भीती गेली. <laughs> हो, खरंच अहो.
बघा.
आणि माझ्या भाचीची पण मुलं आहे, ती तिला खूप रडत होती.
हं. हं. हां, हां.
तर मी काय म्हटलं, मी स्वामींना सांगते रडायचं राहू दे आणि मी 11 माळी जप करते म्हटलं तुझ्यासाठी.
हां. हं. हां, हां, हां.
मी इकडं 11 माळी जप करायच्या तिकडं मूल शांत झालं.
अरे वाह!
हो. तेवढं भरपूर अनुभव येतात.
किती छान.
माझ्या बाळाला पण या आता वर्षाचा झालाय, 13 14वा महिना चालू आहे आता त्याला.
हं. अच्छा. हां, हां.
त्याच्यासाठी पण मी करते.
करायचंच, करायचंच.
त्याला हो हो. हे मी
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हा हा, चालेल.
हां, हां.
आणि तुमच्याशी बोलायचं की म्हणजे असं वाटत होतं ना, मी रोज अनुभव ऐकते, एवढे ऐकते तुमचे अनुभव ना.
<chuckles>
मी मशीन काम आहे आमचं, कॅरी बॅग शिवतो आम्ही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, तर ते शिवताना मी कॉड घालून रोज अनुभव ऐकते, रोज.
बापरे! तुम्ही शिवता?
हो, शिवते मी पण.
बापरे! कमाल आहे.
हो.
ह्या वयात पण.
हो.
अरे बापरे!
<laughs> का हा.
किती आईचा जीव वेडा असतो ना मुलांचा संसार पुढे नेण्यासाठी किती कष्ट आहेत.
हो, काय करायचं.
बरोबर.
अहो, ते करून मी संध्याकाळी हार बनवायचे. 1 तास, 2 तास, 3 तास म्हटलं ते हार बनवायचे.
बापरे! बापरे!
हो. पण फक्त काय होतंय माहितीये का ताई, पैसा येतोय पण पैसा टिकतच नाही.
हं, हां. नाही ताई टिकेल तो.
माझ्या मोठ्या मुलाचं ना कसं होतंय, जस पैसा आला ना की 15 दिवसच त्याच्याकडे असतो.
हां.
तिथून पुढं तो संपलंच म्हणतो, नाहीच माझ्याकडे. मग या हो, आणि आम्ही हा व्यवसाय करतोय ना, त्यातून बघा येतं ना, मग त्याला पण मला छोटा मुलगा पण मदत करतो.
अरे बापरे! हां. हां, हां.
हा, आणि हे करतो. आता ती सुनबाईला पण आमच्या जमतं शिवायला, पण बाळामुळं नाही अजून तिला जमत, पण करते थोडीफार मदत ती पण.
हां. हो, हो, हो. अरे वाह!
हा, छान आहे सून पण, मुलगी मुलीसारखीच आहे.
अरे वाह!
<laughs> हो.
किती छान. हे स्वामी सेवेत <chuckles> हो ना.
स्वामींनी ऐकलं ना माझं सगळं. <laughs> हो, आहे ना.
आहे का ती तिथे? द्या, द्या, द्या तिच्याकडे.
हम्म.
हॅलो.
हॅलो बेटा, तू पण अशीच सेवा करते. खूप छान वाटलं ऐकून बेटा.
हो हो.
असंच मायलेकींसारखं राहा.
हम्म.
तू पण असंच आईसारखं प्रेम दे.
हो हो.
एवढं कौतुक ऐकलं तुझं. खूप छान वाटलं.
<chuckles>
<chuckles> खूप छान. करते ना तू पण सेवा?
हो हो, सेवा करतोच की आता सगळी आम्ही घराला सगळीच फॅमिली करतो.
हं. अरे वाह! खूप छान हां. मी शेअर करते हां.
हम्म.
हां, श्री स्वामी समर्थ.
हा. श्री स्वामी समर्थ.